हाय, नमस्कार, मी सुनंदा माळी. कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाचा जावो, आरोग्याचा जावो, ईश्वरचरणी प्रार्थना. तर आज बघा चौदस आहे, त्यासाठी मी इथं पुरणपोळीचा नैवेद्य करते. कुलस्वामी धनाई पुनाई देवीची आरती आहे. आमची कुळदेवी धनाई पुनाई माता. तर वर्षामध्ये 3 आरत्या येतात या. श्रावण महिन्यात एक येते, मावच्या महिन्यात एक येते आणि अक्षय तृतीयाच्या आधी तो चौदस येतो ना, तेव्हा अशा वर्षाच्या 3 आरत्या आम्ही लावत असतो. तर बघा इथं खीर केलेली आहे मी. काजू बदामचं ड्रायफ्रूटचं पेस्ट टाकलेलं आहे, वेलची पूड टाकली, साखर टाकली, दूध टाकलं अर्धा लिटर आणि आधीच मी खीर व तांदूळ वाटून शिजवून घेतलेले होते. तर बघा अशा प्रकारे आता खीर मी इथं होऊ देणार आहे. आता इथं डाळ पण शिजायला टाकली होती. हे बघा अर्धीच वाटी डाळ टाकली होती मी, छोटीशी वाटी होती तरीसुद्धा एवढी डाळ, घरची डाळ आहे म्हणून एवढी फुलून येते. तरी तर रशीसुद्धा झालेली आहे. मी डाळ आता निथळायला ठेवलेली आहे. आता इथं आमटीसुद्धा झाली माझी. बघा आमटीला आहे ना ते डाळ शिजायचंच पाणी टाकत असतो आम्ही, त्याच्याने ना आमटी खूप छान लागते. तर कोथिंबीरसुद्धा आधी टाकून दिलेली, तरीसुद्धा थोडीशी टाकते वरून अजून. त्यानंतर आता इथं आपली खीरसुद्धा होण्यात आलेली आहे. हे बघा छान मस्त खीर आपली इथं झालेली आहे. जास्त घट्ट नाही का जास्त पातळ नाही. केसर टाकायचं होतं, मला आठवणच पडून गेलं. मस्तपैकी ओरिजिनल केसर आहे माझ्याकडे. तर आता डाळसुद्धा नितळून झालेली आहे. इथं भात केलेला आहे मी आणि हा एक कुकर मी इकडे आता डाळमध्ये गूळ कालवण्यासाठी मी इथं ठेवलेला आहे. तर इथं आता थोडा गूळ आणि थोडी साखर टाकणार आहे मी. मिक्स टाकले मी, थोडासा गूळ आणि थोडीशी साखर. त्याला असं मस्त मॅश करून घ्यायचे. आपल्याला गाळायचं ताण राहत नाही आणि तरीसुद्धा तुम्हाला गाळायचं असेल तर तुम्ही गाळू शकता, मी काय गाळत नाही. तशाही पुरणपोळ्या छान येतात. तर पावभाजी मेकरने मस्तपैकी हे करून घ्यायचे. आता मी इथं पीठ आणून घेतलेलं आहे भज्यांसाठी. तर कांदे टाकले, कोथिंबीर टाकली. आता या अशा उभ्या मिरच्या कापून घेतलेल्या आहे मी. जास्त काही तिखट नाही येत या मिरच्या, अशा उभ्या कापून घेतलेल्या आहे. मिरच्यांच्या भज्या आमच्या घरी खूप आवडतात. आता मीठ लावून ठेवून देते मुरण्यासाठी, म्हणजे तिखट लागत नाही. आणि बघा आपलं पुरण इथं मस्तपैकी मॅश झालेलं आहे. डाळ टाकून दिलेली होती मी. बघा, पूर्ण पुरण आता मॅश पण झालं आणि सुक्कं पण झालं. मी असं एका भांड्यामध्ये काढून घेतलं आणि हे पीठ पण आपलं छान असं भिजलं गेलेलं आहे. आता मी मुरण्यासाठी ठेवलेलं आहे. आता मी इथं आधी तेलोऱ्या करून घेते. हे बघा, पीठ असं मस्त मी चोडून घेतलेलं आहे त्याला. आणि हे दिव्यांचं पीठ भिजलेलं आहे. आता हे इथं दिवे करते मी. आणि हे दिव्यांचं पीठ आहे ना, कसं भिजायचं तुम्हाला सांगते मी. थोडंसं तूप टाकायचं, एक छोटा चम्मच, आपण पोहे खातो ना त्या चम्मचभर तूप टाकायचं. भिजायचा व्हिडिओ घेतला असा पण खूप मोठा आला असा, त्यासाठी तुम्हाला दाखवलं मी. आणि असं दिवे बनवण्यासाठी छोटे छोटे गोळे करते मी. 21 दिवे राहतात आमचे. तर पीठ भिजायची ट्रिक तुम्हाला मी सांगते. तर दुधामध्ये भिजायचं म्हणजे आपले दिवे खूप नरम येतात आणि खायला खूप छान राहतात खिरीसोबत खायला. आणि यात दिव्यांची आरती लागते. तर बघा, अशा प्रकारे दिवे मी इथं, तर अशा प्रकारे मस्तपैकी दिवे मी असे बनवून घेतलेले आहे. आता अशा प्रकारे ना मी हे दिवे सर्व काही दिवे असे 21 दिवे मी इथं आणि एक भंडारा असा बनवून घेणार आहे. भंडारा तर लागतोच. आणि समजा आता काही अडचण वगैरे राहिली तर दुसऱ्यांदा आरती लावणार ना, तेव्हा 2 भंडारा बनवून घ्यायचे. बघा, अशा प्रकारे छान दिवे मस्त आता पटापट हे दिवे घडले जातील. आणि हे दिवे ना फक्त आपले परिवारचे जे राहतात ना, आपले भाऊ बंदकीचे, तेच खातात. दुसऱ्यांना हे दिवे द्यायला चालत नाही आणि खायलाही चालत नाही. तर अशा प्रकारे हे दिवे मी इथं सर्व काही दिवे मी इथं बनवून घेणार आहे. आणि पटापटच बनवले जातात हे दिवे. हे बघा, आता मी सर्व दिवे असे बनवून घेतले. बघा, 21 दिवे मी इथं बनवून घेतलेला आहे. आणि तुम्हाला दाखवते भंडारा कसा राहतो, कोणाला म्हणतात भंडारा. हा बघा, हा भंडारा, हा असा असतो भंडारा. असा एक दिवा बनवून घ्यायचा, वरून असं पापडी करून ठेवून द्यायची, आजूबाजू हे असं लावून द्यायचं, मध्ये तर तांदूळ नाही तर गहू 2 टाकून द्यायचे. अशा प्रकारे आता सर्व काही दिवे माझे इथं बनवले गेलेले आहेत. तर मी आता इथं तेलोऱ्यासुद्धा बनवून घेणार आहे. तेलोरा म्हणजेच छोट्या तव्यावरच्या पुरणपोळ्या. तर हे दिवे खूपच छान दिसत आहे ना दिवे. तर आधी मी इथं तळण काढून घेते. हे दिवे आता शिजायला टाकते, तोपर्यंत मी इथं तळण काढून घेते. तळण मी इथं आता काढून घेतलेले आहे.
कुरडया पण काढून घेते. कढई एकदाची तपली का पटापट तळली जातात हे. ही सुद्धा कुरडई काढून घेतली मी इथं. एक पापड राहून गेला. चला, आता कुरडया पापड पण निघून गेले आपले. आता आहे ना, कुरडया पापड आपले इथं तळून झालेले. आता भज्या पण काढून घेते मी इथं. हे सर्व काय असं मिक्स करून घेते. आधी मिरचीच्या भज्या काढून घेते, नंतर कांद्याच्या. सर्व मिरचीच्या भज्या टाकून दिलेल्या आहे मी इथं. तेल तापलेलं आहे ना, मग आता पटापट भज्या पण निघून जातील. कमी आच केलेली आहे मी, म्हणजे मिरच्या कच्च्या नाही राहायला पाहिजेत त्यासाठी. आता इथं भज्या पण काढल्या गेल्या माझ्या. एक घाण झाला, आता हा दुसरा घाण. आता या कांदाच्या आहेत, मिरचीच्या काढल्या गेल्या, याच्यातून बाकीच्या आहेत मिरचीच्या. आता अशा प्रकारे भज्या पण काढल्या गेल्या. आता राहिल्या पुरणपोळ्या. आता बघा, इथं दिवे टाकते मी शिजायला. असं पाण्यामध्ये उकडून घ्यायचे. सर्व दिवे आणि भंडारा मी इथं शिजायला टाकून दिलेला आहे. ते शिजतं तोपर्यंत मी इथं पुरणपोळी करून घेते. पीठ छान भिजलं गेलं. मी आता अशी गोळी तयार केली. असं थोडंसं लाटून घ्यायचं आहे.
नंतर असा पुरणाचा गोळा घ्यायचा आणि किती जास्त पुरण भरा, फाटत नाही, तुटत नाही. किती गोळा, किती बी ताणा, फाटतच नाही. खूपच छान मस्त येतात पुरणपोळ्या आणि फुगतात सुद्धा छान. एक चाळी पुरणपोळ्या. तव्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे. आता दुसरी पण पुरणपोळी अशीच करून घ्यायची. मस्त फुगते बघा. आणि गाईचं तूप लावून घेते मी. आणि तूप लावूनच करते मी पुरणाच्या पोळ्या. आता इथं एक पुरणपोळी झाली. आता ही दुसरी पण करून घेणार आहे मी. 3 का 4च पुरणपोळ्या बनवणार आहे, जास्त कोणी खात पण नाही. 4च लोक आहेत आम्ही, मी, राकेश, राकेशची वाईफ म्हणजे माझी सून आणि हे मिस्टर, 4 जण. जास्त गोड काय कोणी खात नाही, आमटे भातच जास्त खातात, त्यासाठी. आता ही पण अशी. आणि तुम्ही बघू शकता बघा कशीही लाटा तुम्ही, पुरणपोळी अजिबात फाटत नाही आणि पटपटसुद्धा लाटल्या जातात. आता अजून एक तुम्हाला करून दाखवते मी. थोडंसं तूप लावून घ्यायचे. ही पण अशीच करून घेणार आहे मी. आणि कालपासूनचं माझं बॅलन्स संपून गेलं आहे, तर आज व्हिडिओसुद्धा आज पण लेटच येणार आहे. व्हिडिओ बॅलन्स टाकेल तेव्हाच व्हिडिओ येईल.
आता ही पण तशीच लाटून घेते मी. तसंच पुरणाचा गोळा तसाच ठेवायचा आणि तशी लाटून घ्यायची. आता ही पण एवढी बनवून दाखवली. बघा, मस्त असे फुगते आणि खायला पण मऊसूत राहतात. हे एवढी अजून करून दाखवते. अशा प्रकारे नवशिक्यांसाठी खूप छान आहे अशा एक चाळी पुरणपोळ्या. डबल चाळी लाटायला खूप त्रास होतो आणि शेकायला पण त्रास होतो. हे अशा छान राहतात, पटकन लाटल्या पण जातात आणि पटकन होऊन पण जातात. कशाही लाटा आणि कशाही फेका. आता ही शेवटची तुम्हाला करून दाखवली मी. आता मी जे काही दिवे टाकले होते ना ते इथं काढून घेते नितळण्यासाठी. अशा प्रकारे हे दिवे इथं शिजून गेलेले, आता नितळण्यासाठी ठेवते इथं. पाणी नितळलं का मग परातीमध्ये असं एक सारखं ठेवून द्यायचे. आता ही पण आपली झाली पुरणपोळी. पूर्ण झाल्या बघा आता पुरणाच्या पोळ्या. आता इथं सर्व काही दिवे रचून दिलेले आहे मी. सर्व परातीमध्ये किंवा मोठ्या ताटमध्ये असं ठेवून द्यायची. नंतर वाती ठेवून दिलेली आहे मी इथं. डबल वात ठेवलेली आहे. तर 21 ते 21 42 वाता बनवल्या होत्या. आता एक एक चम्मच आपण तूप इथं टाकून घेऊया. जेवढ्या दिव्यामध्ये तेल मावतं ना तेवढं तूप, सॉरी तेल आलं माझ्या तोंडात, तर गाईचं तूप हे तर असं टाकून द्यायचं आहे सर्व दिव्यांमध्ये. असं तूप मी इथं टाकून घेतलं.
आणि कुळदेवतेची माळ इथं आपल्या देव्हाऱ्यामध्ये राहते हमेशा माळ, फोटो पण. आणि ही कुळदेवतेची माळ असं इथं ठेवायची, साईडला गणपती बाप्पा ठेवायची. तर अशा प्रकारे मी सर्व दिव्यांमध्ये तूप टाकून दिलेलं आहे. आता देवासमोर मी इथं परात ठेवून दिलेली. इथं साईडला कुलदेवताचा फोटो पण ठेवलेला आहे. देवारासमोरच हा कुलदेवतेचा फोटो आहे. नंतर हे नैवेद्य काढलेला आहे मी. हे बघा, मस्त रांगोळी वगैरे काढून मस्त सजवून दिलेले आहे. तर आता आपल्याला इथं ज्योत प्रज्वलित करून घेऊया. एक ज्योत अशी कापूरने लावून घ्यायची, त्यानंतर अगरबत्तीने किंवा आकपेटीने लावली तरीसुद्धा चालतं. हे आमचे कुलदेवता धनाई पनाई माता, साईडला लक्ष्मी मातेचा फोटो आहे आणि हे देवघर. आता हे असे दिवे मी सर्व काही लावून घेणार आहे. हे बघा, माझं देवघर कसं वाटलं तुम्हाला सांगा कमेंट करून. मी हमेशा तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतच असते. आणि हे सर्व काही सुनबाईने सजवलेलं आहे छानपैकी असं. आता बाकीचे दिवे ती पण लावणार आहे इथं. दोघं सोबतच बसून लावले असते, पण आमचे व्हिडिओ घेण्यासाठी कोणी नव्हतं, म्हणून मग माझा व्हिडिओ तिने घेतला, आता तिच्या मी घेते. तुम्ही कधीच्या मला खूप ताईंची कमेंट येत होत्या की ताई तुमची सूनला पण दाखवा आम्हाला, ताई तुमची सूनला बघायला आवडेल आम्हाला. तर बघा, ही आहे माझी सून.
खूप छान आहे आणि घरातली सर्व सांभाळून घेते. अशीच पाहिजे संस्कारी सून, घर सांभाळणारी. सर्व काही सांभाळते. आता मुलगी झालेली आहे तिला, म्हणजे मला नात झालेली आहे. आता 3 महिन्याची झाली ती. आणि सर्व काही आवरून घेते, सर्व व्यवस्थित घर सांभाळते. स्वयंपाक, सर्व काही स्वयंपाक येतो तिला. बघा, मस्त छानपैकी दिवे सर्व काही लावले गेले. आणि कुळदेवतेचं नाव घेऊन आता आरती पण करून घ्यायची. एवढं काही तुम्हाला दाखवणार नाही आहे, कारण की व्हिडिओ खूपच मोठा होईल. तर आवडली का सुनबाई सांगा कमेंट करून. तर चला, सर्व काही दिवे असं प्रज्वलित झालेले आहे. आता इथं पूजा करून कापूरची आरती लावून घेऊ. इथं पूजेचा ताट तयार करून ठेवलेला आहे. चांगला घराची आणि संस्कार पण छान आहेत तिला. सर्वांना सांभाळून घेणारी आणि समजून घेणारी. अजून काय पाहिजे आपल्याला? आता कुलदेवताच्या फोटोची बी पूजा करून घेतली तिने. त्यानंतर नैवेद्याच्या ताटाची पण पूजा करून घेतली. हा नैवेद्याचा ताट, देवी देवतांना नैवेद्य. आता कापूर लावून घ्यायचं आहे आपल्याला.
खाली तांदूळ टाकले तिने आणि नंतर कापूर. आता कापूर पेटून घ्यायचा. जय धनाई पुनाई माता की जय. असं म्हणून आरती पूर्ण करून घ्यायची. देवी देवतांची पण आरती करून घ्यायची. फुल वाहून घ्यायचं. आता आरती खाली पाणी टाकून आरती खाली ठेवायची. त्यानंतर सूर्यदेवतांना आरती दाखवून द्यायची. नमस्कार करून घ्यायचा. त्यानंतर चला, आता व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? खूप मोठा व्हिडिओ होऊन जाईल, त्यासाठी एवढाच व्हिडिओ. तर कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि माझं देवघरसुद्धा आणि माझी आरती लावलेली कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. भेटतो पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व यूट्यूब फॅमिलींना बाय बाय, सर्व गोडताईंना, दादांना बाय बाय.